कोणत्याही प्रकारचा कॉल न उचलता तरी पण तुमच्या खात्यातून पैसे गायब झाले किंवा मग कोणत्याही प्रकारचा ओ टी पी न सांगता तरी पण तुमच्या अकाउंटवरती पैसे कमी झाले किंवा मग कोणत्याही प्रकारचं तुम्ही ॲप इन्स्टॉल नाही केलं, कोणत्याही क्लिकवर कोणत्याही लिंकवर तुम्ही क्लिक नाही केलं तरी पण तुमचे खात्यातून पैसे कट झाले किंवा अकाउंटवरून पैसे गेले किंवा मग कोणत्याही प्रकारचं तुम्ही कोणालाही मेसेज न सांगता किंवा मग कोणालाही तुम्ही ओ टी पी न सांगता पण तुमचे पैसे अकाउंटमधून अकाउंट खाली झालं तर कसं झालं, तर चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार मित्रांनो, तुम्ही फोन लावल्यानंतर तुम्हाला सायबर गुन्ह्याची माहिती सांगणारी एक सूचना येते की तुम्ही असे अननोन कॉल किंवा अननोन मेसेज वगैरे उचलू नका. तर तुम्हाला मित्रांनो ती एक तुम्हाला कटकट वाटत असेल पण तुम्ही त्यापासून ती एक सूचना तुमच्या चांगल्यासाठी आहे, तर सावध राहा मित्रांनो. तर पुढील आपण कॉल मर्जींग म्हणजे काय हे बघणार आहोत. तर कॉल मर्जींग म्हणजे तुम्हाला एक अननोन नंबरवरून कॉल येतो. अननोन नंबरवरून कॉल आल्यानंतर ते तुम्हाला सांगतात की मी तुमच्या मित्राकडून नंबर घेतलेला आहे एका किंवा तुमच्या नातेवाईकाकडून नंबर घेतलेला आहे आणि तुम्हाला ते सांगतात की तुमच्या मित्राने तुम्हाला कॉल करायला लावलेला आहे आणि बोलायला लावलेलं आहे. तर आणखीन एक नवीन नंबरवरून एक कॉल येतो आणि तो कॉल तुम्हाला तो कॉल कॉल <clears throat> calling नसतो, तर तो ओ टी पीचा कॉल असतो. तो कॉल केल्यानंतर तुम्हाला तुम्ही कॉल उचलता आणि बोलता आणि नंतर परत दोन मिनिटामध्ये किंवा काही सेकंदामध्ये तुम्हाला कळायच्या आत तुमचे पैसे अकाउंटवरून डायरेक्ट पूर्ण अकाउंट तुमचं खाली होऊ शकतं. तर मित्रांनो सावध राहा, यालाच कॉल मर्जींग असे म्हणतात. तर हे नवीन फ्रॉड आलेलं आहे सायबर क्राईमचं आणि नवीन नवीन आणि तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न चालू आहे. तर मित्रांनो या सायबर क्राईमपासून तुम्ही सावध राहा. तर चला या सायबर क्राईमपासून तुम्हाला सावध राहण्याचे उपाय काय आहे तर ते आपण बघू चला. तर मित्रांनो सायबर फ्रॉडपासून सावध राहण्यासाठी तुम्ही कोणती काळजी घ्या, तर मित्रांनो सर्वप्रथम तुम्ही ना तुमचा आहे ना फोन अपडेट करा, तुमचं व्हॉट्सअप अपडेट करा. आणि दुसरी गोष्ट अशी की अननोन नंबर तुम्ही उचलू नका. अननोन नंबरपासून तुम्ही सावध राहा, मेसेजपासून सावध राहा, कोणत्याही लिंकवर तुम्ही मेसेजचे क्लिक करू नका. आणि तिसरी गोष्ट अशी की तुम्ही कोणत्याही प्रकारचा तुम्ही कॉल आला की तुम्ही पहिले तुम्ही तो विचारा, तुम्ही कोण बोलताय काय करता, तुम्ही पूर्ण खात्री खात्री करा की त्या कॉलची तुम्ही नेमकं कोण बोलताय काय आहे. नंतर तुम्ही तो फोन कट करा. कॉल आल्यानंतर तुम्हाला जर सांगितलं मित्र तुमच्या मित्राचं नाव सांगितलं किंवा नातेवाईकाचं नाव सांगितलं की अमक्या ढमक्या मित्राकडून किंवा नातेवाईकाकडून तुमचं बोलतो, तर तुम्ही तो फोन कट करून परत त्या ज्या तुमच्याकडे नंबर असेलच त्या मित्राला कॉल करा, कन्फर्म करा आणि पूर्ण खात्री करा, नंतर तुम्ही बोला. की समजून जा की तुम्ही नंतर मग समजा तो जर दुसराच नंबर असेल आणि तुमच्या त्या अननोन नंबरवरून तुम्हाला कॉल आला आणि तुम्ही जर तो उचलला की समजा जर तुम्ही तुम्ही फसले गेला आहात म्हणून. तर लगेच तुम्ही काय करायचं, पुढील गोष्ट अशी की तुम्ही फोन डायरेक्ट फ्लाईट मोडवर टाकून द्यायचा. फ्लाईट मोडवर टाका, अर्धा एक तास तुम्ही फोन स्विच ऑफ करा किंवा मग तुमचं इंटरनेट, तुमचं वायफाय पूर्ण बंद करून टाका अर्धा एक तास. ते केल्यानंतर तुम्ही अर्धा एक तासाने परत फोन स्विच ऑफ उघडू शकता आणि बघू शकता की कॉल परत येतो की नाही. परत जर फोन जर आला तर परत तसंच करा, तुम्ही फ्लाईट मोडवर टाकून द्या किंवा मग स्विच ऑफ करून ठेवा मोबाईल. किंवा तुम्ही ना एक दिवस इंटरनेट नाही चालवलं तरी चालेल, इंटरनेट तुम्ही बंद करून ठेवा, वायफाय तुम्ही बंद करून ठेवा. तिसरी चौथी गोष्ट अशी की तुम्ही झोपताना रात्री इंटरनेट बंद करून ठेवा, इंटरनेट चालू ठेवू नका, वायफाय बंद ठेवा, वायफाय पण वायफाय तुम्ही चालू ठेवू नका. त्याने काय होतं की तुमचं वायफाय रात्रभर चालू राहतं किंवा इंटरनेट चालू राहतं, त्या रात्री रात्रीच्या वेळेस हे सायबर क्राईमवाले तुम्हाला तुमच्या संपर्कामध्ये असतात. आपलं नेट चालू असल्यामुळे तुम्ही तुमचा डाटा पूर्ण त्यांच्याकडे जात असतो. तर तुम्ही यापासून सावध राहा. तर मित्रांनो काळजी घ्या स्वतःची. तर मित्रांनो अशी घटना जर तुमच्या बरोबर झाली असेल तर तर तुम्हाला याची तक्रार कुठे करणार तुम्ही? तर मित्रांनो सायबर क्राईमचं एक सायबर पोर्टल आहे, त्या पोर्टलवर तुम्ही तुमची तक्रार करू शकतात. Cyber crime dot G O V dot in या सायबर क्राईम पोर्टलवर तुम्ही तुमची तक्रार करू शकतात किंवा तुम्ही वन नाईन थ्री झिरो या टोल फ्री नंबरवर तुम्ही कॉल करून तुम्ही तुमची माहिती देऊ शकतात. तर तुम्ही सर्व माहिती देताना तुम्ही पुढील काळजी घ्यायची. तर मित्रांनो सर्वप्रथम तुम्ही या समजा टोल फ्री नंबरवर कॉल केला तर तुम्ही पुढील काळजी ते कॉल करायच्या अगोदर तुमच्याबरोबर जर अशी घटना झालेली असेल तर तुम्ही ना तुम सर्वप्रथम तुम्ही तुमचा नंबर, तुमचा अकाउंट नंबर, तुमचा मोबाईल नंबर, तुमची घटना किती वाजता झाली ते आणि तुमचा यू पी I number बँकेचा तुम्ही ट्रान्झॅक्शन केलेला आहे ना तो यू पी I number आणि तुमचं गाव आणि तुमचा पिनकोड नंबर हे तुम्ही अगोदरच रेडी ठेवायचं जेव्हा तुम्ही तक्रार करशाल तेव्हा. कारण ते सायबर क्राईम तुम्ही जेव्हा कॉल करशाल तुम्ही त्या ऑफिसमधून तुम्हाला ते विचारतील की तुम्ही ही माहिती सांगा, तर तुम्ही पटकन तुम्हाला सांगता आली पाहिजे. तुमचा पूर्ण यू पी I number वगैरे, आधार कार्ड नंबर, तुमचा पूर्ण ॲड्रेस, तुमचा बँकेचा अकाउंट नंबर हे पण तुम्ही एका कागदावर लिहून ठेवायचं आहे. आणि तुमचा सर्व माहिती किती वाजता झाली, परत तो तिकडून तो ज्या नंबरवरून तुम्हाला कॉल आलेला आहे तो मोबाईल नंबर आणि किती वाजता आला ते टाईम ते सर्व तुम्ही लिहून ठेवायचं आहे. ते लिहून ठेवल्यानंतर तुम्ही ते तुम्ही कॉल करा या नंबरवर वन नाईन थ्री झिरो या नंबरवर तुम्ही कॉल करा आणि कॉल केल्यानंतर ही सर्व माहिती तुम्ही त्यांना सांगा. सांगितल्यानंतर तुम्ही ती माहिती ते तुम्हाला नोट वगैरे करून घेतात, तुमची माहिती पूर्ण माहिती इन्फॉर्मेशन भरून घेतात आणि तीन दिवसानंतर तुम्हाला ती परत तुम्ही याच नंबरवर कॉल करून तुम्ही विचारायचं आहे की आमचं या दिवशी तुम्ही आम्ही तक्रार दिली होती, काय झालं? तर नव्वद टक्के म्हणजे नऊ ऐंशी नव्वद टक्के तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्याचे चान्सेस असतात, तुम्ही जर लवकर तक्रार केली तर. लवकर म्हणजे कधी तुमच्याबरोबर आत्ता घटना झाली आणि तुम्ही लगेच एक दीड तासाने किंवा त्याच दिवशी चोवीस तासाच्या आत किंवा त्या दिवशी जर तुम्ही तक्रार केली तर तुमचे ऐंशी नव्वद टक्के चान्सेस असतात की तुमचे पैसे रिटर्न येऊ शकतात. तुम्ही जर समजा आज घटना झाली, दोन तीन दिवसांनी तुम्ही तक्रार केली तर मग तुम्ही विषय सोडून द्या, कारण तोपर्यंत तुमचे ट्रान्झॅक्शन वगैरे पैसे वगैरे गेलेले असतात. तर त्यासाठी तुम्ही ना जेव्हा तुमच्याबरोबर अशी घटना होईल त्वरित तुम्ही ना काही मिनिटांमध्ये किंवा काही तासामध्ये तुम्ही तुमची तक्रार तुम्ही वन नाईन झिरो थ्री वर तुम्ही कॉल करा लगेच आणि लगेच तुम्ही तक्रार करून द्या. कॉल केल्या केल्यानंतर आहे ना ते बिझी असतात. One nine zero one nine three zero हा नंबर आहे ना बिझी असतो. आपल्यासारखे असे अनेक जण कॉल करत असतात त्या नंबरवर. तर तुम्ही लगेच घाबरून जाऊ नका, तुम्ही कॉल करत राहा, प्रयत्न करत राहा. प्रयत्न केल्यानंतर तुम्ही अर्ध्या तासाने म्हणा किंवा एक तासाने किंवा काही मिनिटाने किंवा काही तासाने तुमचा कॉल लागला जाईल आणि तुमची तक्रार नोंदवल्या जाईल. तक्रार नोंदवल्यानंतर तुमची तुम्ही पूर्ण ही माहिती सांगितली मी तुम्हाला, ती माहिती तुम्ही द्या आणि तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तर चला मित्रांनो, व्हिडिओचा निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.